नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला सत्याहत्तर दिवस उलटून गेले आहेत, तरीही या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा अद्याप फरारच आहे. कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करावी यासह नऊ मागण्या देशमुख कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी प्रशासनाला दिल्या होत्या. मात्र या मागण्या मान्य होण्यास विलंब होत असल्याने आजपासून सर्व ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलनास सुरुवात करीत आहेत. देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोग ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात संतोष देशमुख यांच्या आई आणि त्यांची मुलगी वैभवी या देखील सहभागी झाल्या आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ देखील आंदोलनात सहभागी झाले आहेत. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा विचार आहे यावेळी आंदोलकांकडून देण्यात आला आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.